माल आया है माल, माल है माल. अंदो येऊन द्या माग, येऊन द्या. बकासूर अलीकडे मारा थोडी. काय नाही, काय नाही. बस बस. कोणी नाही केलं माय विमान केलं. नमस्कार मित्रांनो, मोठ्या मापाच्या पाठी आलेल्या आहेत. पहिल्या पाठींपेक्षा ह्या पाठी खूप मोठाल्या आहेत आणि जबरदस्त प्युअर काठेवाडमधल्या पाठी आहेत. येऊ द्या बाहेर. हे माप खूप मोठं आहे मित्रांनो, पहिल्या पाठींपेक्षा हे माप खूप मोठं आहे. आता तुमच्या लक्षात येईलच तसं खाली उतरल्यानंतर म्हणा किंवा गाडीमध्ये बी लक्षात येत असेल. जबरदस्त मापाच्या पाठी आहेत आणि लवकरात लवकर त्वरा करा, पुन्हा म्हणू नका भेटल्या नाही म्हणून. वाट रे त्या माप. चला येऊन द्या, एक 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 येऊन द्या. दमा ना दम. मम्मी बाजूला बाजूला होय तू, हो बाजूला बाजू हो बाजूला. बघा मित्रांनो, मोठ्या साईजच्या पाठी आहेत. बकऱ्याचा आहे आता ह्या, असं समजून चाला तुम्ही. ओके. आ हा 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 बघू शकता तुम्ही. चला आंदो आंदो भैया. वंडी वंडी आपल्याला आवडते वंडी. चल उतार. आशा चाल चाल मुन्ना चाल. त्याला मांजरी होईल होती काय करून. चल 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 चल. तर मित्रांनो, मोठ्या मापाच्या काठेवाडीच्या पाठी आलेल्या आहेत. मोजल्या का?
सतरा तुझं भरले.
सतराच आहे ना मग. सतरा बाय सतरा आहे, सतरा.
तू अठरा म्हणला ना.
ओके, लाल मध्ये काय का टॉप क्वालिटीच्या पाठी आहेत मित्रांनो. आपल्या जेवढ्या शेळ्या आहेत तेवढल्या तर पाठी काही काही याच्यामध्ये बघू शकता. खूप मोठ्या मापाच्या आहे. आता तर व्हिडिओमध्ये पण लक्षात येत असेल, पहिल्या पाठी तर लक्षात येत नव्हत्या कोणाच्या कोणाच्या. बघू शकता मोठ्या मापाच्या पाठी आहेत. चाळीस चाळीस किलोच्या असेल का? चाळीस किलोच्या आसपासची एक एक पाट आहे मित्रांनो. मोजून देऊ तुम्हाला. अशा मापाच्या पाठी आहेत. लवकरात लवकर त्वरा करा. जबरदस्त क्वालिटीच्या काठेवाडीच्या पाठी आलेल्या आहेत. आता मला माहीत नाही फोनमध्ये कशा दिसताय, पण खूप मोठ्या मोठ्या मापाच्या आहेत. तर कसं सांगू मी, समोर समोर आल्यावर कळतं ते घेणाऱ्याला का बाबा कशी आहे पाठ. हे माप म्हणजे माप आहे मित्रांनो. बापरे, अशा पाठी देत नाही मित्रांनो कोणी, आपण शोधून आणल्यात. चला या पटापटा, त्वरा करा, खरेदी करा. आपला रंधे भैया इकडे आहेत, तर रंधे भैयाच्या फार्मवरती या पाठी आलेल्या आहेत. आता निम्या रात्री पाठी आलेल्या आहेत. तुम्ही सकाळी सकाळी आले तरी चालन, पण आज वार मित्रांनो, आज तुम्हाला तारीख दावतो मी. हे बघू शकता तुम्ही, तुम्हाला तारीख दाखवतो मी, सव्वीस फेब्रुवारी बुधवार. बुधवारच्या रात्री मी व्हिडिओ काढतोय आणि बुधवारच्या रात्रीच यूट्यूबवर पडणार आहे. लवकरात लवकर ज्याला ज्याला घ्यायचे आहे त्याने त्यांनी संपर्क करावा. मोठ्या मापाच्या पाठी आहेत मित्रांनो, चाळीस किलोच्या आसपासच्या पाठी आहेत. बघू शकता तुम्ही माप जबरदस्त आणि पाठीसुद्धा जबरदस्त. आपल्या घरचे पिल्ले एवढू एवढू ले दिसू राहिले मित्रांनो त्यांच्या पुढं. आ हा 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 हा, हे प्युअर काठेवाड म्हणते मित्रांनो यांना, प्युअर काठेवाड. या लवकरात लवकर त्वरा करा. मोरी पाट सगळ्यात जास्त आवडली होती मला. हे हे बघा, सगळंच माप जबरदस्त आहे. एकच मिनिट दिदू इकडे. हे बघू शकता वंडी तर एक नंबर, म्हणजे जो जो वाण लागतो तो तो वाण तुम्हाला मिळेल अख्ख्या गाडीत. आणि बघू शकता खूप मोठं माप आहे. इकडे ना येतच मोठ्या शेळ्यांपेक्षा थोडशा लहान आले आहे मित्रांनो, बाकी काही विषय नाही. बरं बरं राहून दे तिकडेच. मम्मी एक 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 इकडे सोडू उजेडात. चलो हे बघू शकता माप. आणि एक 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 मोठ्या मापाच्या पाठी आहेत मित्रांनो, लवकरात लवकर त्वरा करा. आ हा हा हा, बघू शकता बांडा. आ हा हा हा, एक नंबर. हे बघा जळकी, चल रे, प्रत्येक कलर मध्ये नाथखोळा. इकडं आणि इकडं एक एक काढणार. बघू शकता हे खूप मोठं माप आहे. आता ते व्हिडिओमध्ये लक्ष देता का नाही माहित नाही, पण उस्मानाबादी शेळ्यापेक्षा मोठाल्या या पाठी आहेत असं मी सांगू शकतो तुम्हाला. आणि अजून माप खूप जास्त बनणार आहे जबरदस्त. वा वा वा, एक नंबर. चल येऊन द्या. आंदो आंदो कोणी नाही केलं भलं ओ माय. बघू शकता पाठी. हे घरच्या बकऱ्या बावचाळ आणि करू राहिले आता, पण पाठी खूप गोंधळलेली मित्रांनो. आणि त्वरा करा. हा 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 ना एक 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 हा एक नंबर क्वालिटी आणि एक नंबर माल. खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करणे. पत्ता आहे हडस पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. है ना, चल येऊन द्या.
बस बघू शकता पाठी. जना भाऊ एक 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 घ्या बरं इकडे उजाडत, त्यांना दाखवायचे आहे बेस्ट पैकी. आहा हा हा हा. चला लवकरात लवकर त्वरा करा, लवकरात लवकर पाठी मिळवा. सतरा आहेत, जेवढ्या पाहिजे तेवढ्या घ्या, एकखट्टी घ्या नाही तर सुट्ट्या सुट्ट्या घ्या, सगळे जसं म्हणलं तसं भेटन. बघू शकता एक नंबर. बघू शकता खूप मोठं माप आहे मित्रांनो, जबरदस्त माप आहे, एक नंबर. आणि जवळपास आता या सगळ्या पाठी खाली आहेत, त्याच्यामुळं तुम्ही तुम्हाला जो बोकड पाहिजे त्या हिशोबानं बोकड तुम्ही लावून घेऊ शकता, त्याच्यात काही वाद नाही. बरेच लोक म्हणते आम्हाला लागेल नको, आम्हाला बिटल यूज करायचा. तुम्ही बिटल यूज करा, नाही तर जमनापुरी यूज करा, नाही तर कोणता यूज करा तिकडं. जबरदस्त काम आहे मित्रांनो. लवकरात लवकर त्वरा करा आणि मिळवा चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या चांगल्या पाठी. बघू शकता टॉप क्वालिटीच्या फळकर पाठी आलेल्या आहेत.